बरोबर. अं, काय सांगाल मॅडम, आपल्या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सकाळी एका जणाला मारहाण झाली, नेमकं कारण काय आहे?
आज अ, सकाळी एक अ, साडेसात अ, पावणे आठच्या सुमारास जे आहे तर अ, एक मुलगा रेल्वे स्टेशनहून अ, म, प्रशांत हॉटेलकडे जात होता. तर जात असताना त्याला एक दोन अ, अनोळखी व्यक्तींनी थांबवलं आणि त्याला म्हटलं की आम्हाला खाण्यासाठी पैसे वगैरे दे म्हणून. तर हा म्हटला की नाही, माझ्याकडे नाही. तर ते त्याला म्हणू लागले की दे म्हणून, आम्हाला पैसे पाहिजेच म्हणून. तर म्हणून तो काय केला, त्यांच्या हातातून सुटला आणि थोडा पुढे जाऊन म- पळून पुढे गेला. आणि पुढे गेल्यानंतर त्यांनी जे आहे तर हे पण त्याच्या मागे गेले. मागे गेल्यानंतर हा आणखी थोडा पुढे जाऊन त्यांनी त्याच्या भावाला पण फोन लावला की मला जे आहे असे असे एक दोन पोरं पैसे मागतात वगैरे म्हणून. तर अ, त्यावेळेस त्याचा भाऊ पण य- आला, कारण तो जो आहे मुलगा इथेच राहणार आहे, अ, मिलिंद नगरमध्ये, मिलिंद नगरची जी झोपडपट्टी आहे तिकडे राहणार आहे उस्मानपुऱ्याजवळचा. तर त्याचा भाऊ पण तो लगेच आला त्या ठिकाणी. आल्यानंतर जे आहे तर ह्या मुलांना तो अडवू लागला, तर त्याच्या भावाला सुद्धा त्या मुलांनी मारहाण केलेली आहे त्यामध्ये. मग ह्यावेळेस जे आहे तर मारहाण झाल्यानंतर ह्या लोकांनी जे आहे स्वतः येऊन पोलीस स्टेशनला कोणती कंप्लेंट दिली नाही, त्यामुळे लगेच आम्हाला ती घटना कळाली नाही किंवा पेट्रोलिंगच्या गाड्या वगैरे होतात पण लगेच लक्षात आली नाही ते. मग आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही स्वतः त्या जो आहे ज्याला मारहाण झालेली त्या व्यक्तीचा शोध घेतला. शोध घेतल्यानंतर त्यांना पोलीस स्टेशनला वगैरे बोलवलेलं आहे. तर त्याचं नाव कळालं की प्रवीण म्हस्के हा त्या मुलाचं नाव आहे आणि त्याच्या भावाचं नाव आहे किशोर म्हस्के, ते राहणार मिलिंद नगर मधले आहेत. तर त्यांना जे आहे एम एल याची जी आहे मेडिकलची पावती वगैरे देऊन आपण त्यांचं मेडिकल वगैरे करून घेतलं आहे. आणि जे ज्या मुलांनी त्यांना मारहाण केलेली आहे त्यांचा पण शोध घेऊन फुटेज वगैरे बघून आपण त्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची तजवीज ठेवलेली आहे.